नमस्कार माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज मी तुम्हाला ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांच्याबद्दल एक सुंदर असा निबंध सांगणार आहे. व्हिडिओला सुरुवात करण्याआधी जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट नेहमी मिळत राहतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले निबंध. ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका होत्या. त्यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला. त्यांच्या वडिलांचे नाव खांदोजी नवसे आणि आईचे नाव लक्ष्मीबाई नवसे असे होते. लहान वयातच त्यांचा विवाह महात्मा ज्योतिराव फुले यांच्यासोबत झाला. ज्योतिरावांनी त्यांना शिक्षण घेण्यास मदत केली आणि पुढे शिकण्याची संधी दिली. त्यामुळे सावित्रीबाई पुढे भारतातील पहिल्या महिला शिक्षिका बनल्या. अठराशे अठ्ठेचाळीस साली सावित्रीबाई आणि ज्योतिराव फुले यांनी पुण्यातील भिडेवाडा येथे भारतातील पहिली मुलींची शाळा सुरू केली. त्या काळात मुलींना शिक्षणाची परवानगी नव्हती, त्यामुळे समाजाकडून त्यांना खूप विरोध सहन करावा लागला. शाळेत जाताना काही लोक त्यांच्यावर दगड, चिखल आणि शेण फेकायचे. तरीही सावित्रीबाईंनी धैर्याने मुलींना शिक्षण देणे चालू ठेवले. त्यांचा एकच विश्वास होता, मुलगी शिक्षित झाली तर संपूर्ण समाज प्रगत होईल. सावित्रीबाई फुले यांनी केवळ शिक्षणासाठीच नाही तर समाजातील अनेक वाईट प्रथा संपवण्यासाठीही काम केले. त्यांनी विधवांसाठी आश्रयस्थाने सुरू केली, अनाथ मुलांची जबाबदारी घेतली आणि स्त्रियांच्या हक्कांसाठी आवाज उठवला. त्यांनी अस्पृश्य आणि गरीब लोकांनाही शिक्षणाची संधी दिली. म्हणूनच लोक त्यांना प्रेमाने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले असेही म्हणत.
अठराशे सत्त्याण्णव साली प्लेगचा रोग पसरला तेव्हा रुग्णांची सेवा करताना त्यांनाही प्लेगचा संसर्ग झाला आणि त्यातच दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव रोजी त्यांचे निधन झाले. आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले या स्त्री शक्ती, धैर्य आणि शिक्षणाचे प्रतीक आहेत. त्यांच्या कार्यामुळे लाखो मुलींना शिक्षणाचा हक्क मिळाला आहे. आपण त्यांच्या कार्याचा आदर केला पाहिजे. धन्यवाद. जर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.